आपण कुठून बोलतात? निफाड तालुका आहे दादा, निफाड. निफाड तालुका, नाशिक जिल्हा. गुड मॉर्निंग, स्वागत आहे तुमचं आपल्या लाईव्हवरती. झाला का चहा पाणी नाश्ता? अमर दादा हाय. दोन्ही पण दादा नवीनच आहे, तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. झाला का चहा पाणी नाश्ता? जळगाव खानदेश. ओके ओके दादा, लाईव्हला आल्याबद्दल मनापासून धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे, जय शंभूराजे दादा. आणि तुमचं पण स्वागत आहे लाईव्हला आल्याबद्दल. ताई भाऊ दादा हॅलो. अमर दादा बोला. सर्वांना गुड मॉर्निंग. झाला का सर्वांचा चहा पाणी? पाऊस आहे का तिकडं? ताई तुमचा पूर्ण परिचय करून द्या मला पहिला. तर निफाड तालुका आहे दादा, नाशिक जिल्हा आहे आमचा आणि गाव आहे गाजरवाडी. तर शेतकरी आपण एक, आणि आपल्या चॅनलवरती पण शेतीतलेच व्हिडिओ असतात. Thanks ताई. ओके ओके बालाजी दादा, बालाजी नाही सॉरी भैला.
तर तुमच्यासारखे शेतकरी आहे दादा आम्ही पण, तर नक्कीच सपोर्ट राहू द्या. आणि तुमची कुठून आहे, तुमच्या गावाचं नाव सांगा. ताई भाऊ दादा. काल होता पाऊस हो का? आमच्याकडं तर सलग चार पाच दिवसापासून पाऊसच नाही. धन्यवाद ताई, मी एक प्रगतशील शेतकरी आहे. ओके ओके दादा, आम्ही पण शेतकरीच आहे. आणि आम कुठून आहे दादा तुम्ही, तुमच्या गावाचं नाव सांगा. ताई असं बोलू नको, मी तुझा भाऊ. हो, भाऊ शेतकरी असल्यावर बहीण पण शेतकरीच ना दादा. मग गावाचं नाव सांगा तुमच्या. सिन शिरूर तालुका, जिल्हा पुणे. Okay okay. आमचा नाशिक जिल्हा आहे दादा आणि नाशिक जिल्हा भरपूर बागायती क्षेत्र आहे. नाशिक जिल्ह्यामध्ये निफाड तालुका एक नंबर आहे. आणि आमच्याकडे द्राक्ष बाग जास्त असतात, म्हणजे पंच्याण्णव टक्के द्राक्ष बाग आणि पाचच टक्के ऑदर पिकं राहते. आनंद शेतकरी असल्याचा आपण. हो, तुम्ही पण शेतकरीच आहे का दादा? तुम्ही कुठून आहे सपकाळ दादा? तर नक्की चॅनलला सपोर्ट करा. गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग. आणि दोन तीन दिवसापासून कुठं गायब होते, लाईव्हला नाही काही नाही. नमस्कार नमस्कार गीते दादा. गा नाव काय ग तुझं? निफाड येथे माझी भाची आहे पाहुणी. कुठं हो दादा? म्हणजे खुद्द निफाडमध्येच का? ताई मी तिकडे येतो सप्तशृंगी वणीला त्र्यंबक. हो का? समाधान दादा बोला, झाला का चहा पाणी नाश्ता? पाऊस वगैरे आहे का तिकडं? झाला का चहा पाणी? हो, चहा पाणी झाला, स्वयंपाक चालू आहे. स्वयंपाक करतात का? हो, स्वयंपाक चालू आहे. स्वयंपाक सकाळी सकाळी स्वयंपाकच असतो दादा. गीते दादा नमस्कार.
झोपेतून उठलो आहे आत्ताच. बापरे, इतके लेट. नमस्कार भाऊ, कशाची भाजी? कांदापात करायची महेश दादा, कांदापात. त्याच्यामुळे बाजरीची भाकरी टाकू राहिले आज. बाजरीची भाकरी आणि कांदापात. तर खराब कांदे होते, उन्हाळ कांदे ते लावलेले, त्याच्यामुळे त्याची भाजी आहे. लय लेट समाधान दादा आज. नाईट ड्युटी होती की काय मग रात्री? ठेचा पण आहे काय सोबत? नाही नाही, ठेचा नाही. भाजी असल्यावर ठेचा नाही लागत. चक्रधर सोनवणे तर खूप दिवसापासून दिवसातून आलेले आपले सोनवणे दादा पण. तर नमस्कार, येऊ का जेवायला? हो नक्कीच नक्कीच दादा, पण माझा नाश्ता झाला आहे. मग नाश्ता काय थोडीच जेवणासारखा होतो, जेवण ते जेवणच. शेतात काय आहे तर मक्का आणि वाल, वालवड आणि मक्का लावलेली. आणि सर्वांनी लाईव्हला लाईक काय, एक पण लाईक नाही आहे अजून. जेवढे मेंबर तेवढ्यांनी पण लाईव्हला लाईक करा. विजय दादा हाय. आज खूप सकाळी सकाळी लाईव्ह घेतलेली आहे, कारण दुपारी थोडंसं काम आहे आज. कुठे राहता? निफाड तालुका आहे, Niphad. Like done. Okay okay, आत्ताशी एक लाईक झालेली आहे. सर्वांनी लाईव्हला लाईक करा. फक्त विजयदादाची लाईक आलेली आहे. बाकीच्या मेंबरनी पण लाईव्हला लाईक करा. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
चहा, बापरे बालाजी दादा चहा झाला, चहा झाला, नाश्ता झाला आणि आता चालू आहे स्वयंपाक. तर खूप दिवसातून नाश्ता केलाय, कारण दादाला जायचं होतं आज पेपरला, त्याच्यामुळं मग तो गेलाय नाश्ता करून, मग सर्वांचाच झाला त्याच्यामुळे ते. हो भाकरी, बाजरीची भाकरी. बोला. पंच्याऐंशी जण आहे लाईव्ह, लाईक फक्त एकच आली. छान ताई, फॉलो करा. ओके ओके, कमेंट टाका, कमेंट टाकली की नक्कीच सब करू. काय जॉब करता? शेती. शेती हाच खूप मोठा जॉब आहे विजय दादा.
झाला असेल का थोडाफार?
काय माहिती घेऊन पा तिथं.
नाही.
इकडं आणा तो काढून.
काल पैसे काढले का काय केलं? वीस सहावी. ती कोणची बाई काय माहिती बाई, काय तिचं नाव माहिती नाही. काल कधी गेली होती मी सह्या द्यायला?
मस्त अख्खा दिवस घातला काल.
तिथल्या त्या बाईचं नाव काय?
तिलाच घेऊन जायचं कागदपत्र संजयच्या बायको काही.
त्या संजयच्या बायकोनच सांगितलं काल मला. काल आलो होतो आम्ही, पण नेमकं लागून गेलो होतं.
पास पासवर्ड पडेल त्याला, या पूर्ण लॉक टाकेल त्याला.
हा का? लोक खोलच नाही का?
लॉक टाकेल त्याला, काय लॉक आहे काय म्हणजे जाऊन पाहिलं असं नाही तुम्ही तिथं. तिला सांगेल तुम्ही काल या उद्या येणार आहे असं तिकडं डायरेक्ट नाही तर.
काल मला भेटली संध्याकाळी ते तिकडून येताना, ती म्हणे ती कोणची बाई आहे ना कोतवालीची, जा कोणच्या कोतवालीची ती तुम्ही जा म्हणे अकरा वाजता, तुमच्या दोघीच्या सह्या राहिले म्हणे.
आणि मग मग जायचं अकरा वाजता सांगेल असल्यावर.
पण त्या बाईचं नाव काय आहे तिथल्या बाईचं,
ती बरोबर तिथं येईल.
त्या बँकेतल्या बाईचं नाव,
हा ती बरोबर येते तिथं.
तिचं नाव तर माहिती पाहिजे ना.
तिचं नाव मला नाही माहिती, पण सांगेल असल्या बरोबर येईल ती. तीच बरी ती तिथं फॉर्म. मग काल ती बाई पण असेल, तुम्ही तिची ओळख करून घ्यायची ना तिथं.
ती नव्हती ना काल, त्या इकडे भेटल्या आम्हाला परवा. कालच झालं असतं का, पण बँक बंद होऊन गेली.
कुठे राहता? विजय दादा निफाड. गौरी गणपतीच्या हार्दिक शुभेच्छा. गौरी गणपतीच्या हार्दिक शुभेच्छा बालाजी दादा. काय करता लाईव्ह आलात ते सांगा. समोर कुठं बोलता तर काम होतं बालाजी दादा थोडंसं, तर त्याच्यामुळे चालू होतं. बोला पटपट. एक्कावन्न जण आहे का गेले लाईव्ह सोडून? मध्येच काहीतरी काम निघतं त्याच्यामुळं मग ते पूर्णच करावं लागतं. गणेश सोलंके. तर लाईव्हला यायचं कारण एवढंच असतं गणेश दादा, चॅनलची ग्रोथ करण्यासाठी. बोला. सत्त्याण्णव जण आहे आणि लाईक फक्त एकच आलेली आहे. लाईक दाजीला राम राम सांगा. हो नक्कीच नक्कीच बालाजी दादा. आणि चॅनल असेल तुमचं तर नक्कीच कमेंट टाकून ठेवा एखाद्या व्हिडिओला, कारण ह्या कमेंट डिलीट होऊन जात्या. तुम्हाला पण सपोर्ट करू. आणि दाजी काही व्हिडिओमध्ये येते नाही, दाजीला नाही आवडत व्हिडिओमध्ये यायला. तर नक्कीच तुमचा राम राम पोहोचू आम्ही आल्यावरती. दाजी गेले दूध घालायला गावात. बाकी काय पाऊस आहे का बालाजी दादा तिकडं? आणि पिकं कोणती केलेली तुम्ही? मक्का, सोयाबीन का कांदे? लाल कांदे लावले का मग? लाल कांदे होते ना तुमच्याकडं?
चहा झाला का हो? चहा झाला का हो आजी? हो ना बाळा, येतो का चहा प्यायला तुषार बाळा? पाऊस कॉल बंद आहे पण बारीक चालू आहे. सोयाबीन कापूस. हो का? म्हणजे कपाशीच्या भागातलेच बा तुम्ही पण. आमच्याकडे कपाशी नाही होत, बाकी सगळी पिकं फक्त कपाशी नाही होत. कपाशीचा व्हिडिओ बनव. हो नक्कीच नक्कीच. कमेंट टाका तुम्ही, सबस्क्राईब केलं की सगळे व्हिडिओ बघायला भेटतील. कमेंट टाका तुम्ही एखाद्या व्हिडिओला माझ्या. आणि अजून एक चॅनल आहे बालाजी दादा योगिता आरोटे ब्लॉग म्हणून, तर नक्कीच त्याला पण सपोर्ट करा. कॉमेडी चॅनल आहे तो. चॅनलची ग्रोथ करायची आहे तर शेतातले फेरफटका मारते वेळी लाईव्ह करत जावा, घरगुती कामे करते वेळी नका लाईव्ह येत जाऊ. तर पहिल्यांदाच घेतली आहे गणेश दादा, शक्यतो सकाळी सकाळी लाईव्ह नसते आपली, आज पहिल्यांदाच घेतलेली. तुम्ही लावून द्या, थोडं चार्जिंग झाला का मग लावी मी, थांबा. नमस्कार ताई. नमस्कार दादा, स्वागत आहे तुमचं आपल्या लाईव्ह. त्याने खूप दिवसातून गरीबाच्या लाईव्हला आले, म्हणजे पंधरा दिवसापासून लाईव्हला नव्हते गरीबाच्या, तर आत्ता आले, मनापासून आभार. झाला का चहा पाणी नाश्ता? गौरी गणपतीच्या हार्दिक शुभेच्छा दादा तुम्हाला. वहिनीचं काय चाललं? वहिनीला फोन करायला लावत आज. मी काल करणार होते पण म्हटलं आता यांचं गौरी गणपतीचं आहे तर त्याच्यामुळं मग काही काल केला नाही. आणि काल थोडंसं बाहेर गेलो होतो त्याच्यामुळे दिवस तिकडंच गेला. तर वहिनीला फोन करायला लावा, वेळ भेटेल तेव्हा. चार पाच दिवसापासून बोललो नाही, पण असं वाटतं एक वर्षापासून बोललो नाही. चहा पाणी झाला का?
लाईव्हचा टाइम फिक्स नाही तुमचा. नोटिफिकेशन पडतं ना दादा, जरी लाईव्हचा टाइम नाही पण नोटिफिकेशन पडतं ना जेव्हा घेतली तेव्हा. Hi ma'am, how are you? Suresh दादा नमस्कार, स्वागत आहे तुमचं पण आपल्या लाईव्ह वरती. आणि मी ठीक आहे दादा. सुरेश दादा तुम्ही कसे आहे? आप्पा दादा झाला का चहा पाणी नाश्ता? भाची गेली कशी? हो भाची गेली. आज पेपर होता दादाचा, तर तो कॉलेजला गेलेला आहे आज. सकाळी सकाळी दाजीने नेऊन सोडलं आणि मग दूध घालायला गेले. हो ताई. तुमची कंपनी गेली का मग दादा, का आहे अजून? दाजी कुठे गेले? दाजी गावात गेले दूध घालायला. तुम्ही चपात्याकडे. हो माझं लक्ष आहे, मी तुम्हाला नाही बोलावणार किडी दादा भाजायला. माझं लक्ष आहे चपात्यांकडं पण. जो माणूस काम करताना लाईव्ह घेतो ना तो पूर्ण जबाबदारी घेऊनच लाईव्ह घेतो, कळलं का केडी दादा? तुमच्याकडे पाणी कसं काय? पाणी काही नाहीये दादा अजून, जे मागच्या वर्षीच आहे थोडंफार तेवढंच आहे. म्हणजे पाऊसच नाही झाला त्याच्यामुळं विहिरीला पाणीच नाही उतरलेलं. आता उगाच थोडं थोडं पाऊस आहे त्याच्यामुळे मोटरी बंद आहे आणि मोटरी बंद असल्यामुळे तेवढं साचेल पाणी, फक्त जास्त पाऊस नाही त्याच्यामुळे पाणीच नाही अजून. आणि शक्यतो पुढच्या वर्षी पिकं होती की काय ते पण नाही सांगता येणार, कारण अजून अर्धे सुद्धा विहिरी नाही आमच्याकडं. झाला का चहा पाणी? आले का मग फ्रेश होऊन? झोपेतून उठले होते ना? तर दादा आज खेळलेलाच येईल, पेपर आहे आज त्याचा अकरावीचा. सध्या शेतात काय चालू आहे? तर हेच चालू आहे दादा, वालवड लावलेलं आहे, तर दररोज वालाच्या शेंगा खुडायचंच काम चालू आहे. आणि मग काय, पण मकाचं काही टेन्शन नाही सांगायला येऊस तर. वालाच्या शेंगा लावेले. वालाच्या गाव कोणता आहे? निफाड तालुका आहे केडी दादा, निफाड. नवीन आहे तर नक्कीच लाईक आवडली तर लाईक लाईव्हला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. केडी दादा हो झालो फ्रेश हो का? तर दादा येईल आज तुमच्या गावाला, पेपर आहे त्याचा अकरावीचा पेपर आज.
Okay okay. बोला आप्पा दादा आहे का गेले लाईव्ह सोडून? आणि फोन करायला वहिनीला दुपारी. का रे, निघ बाहेर वय. ओके, सर्वांचे मनापासून आभार, धन्यवाद लाईव्हला आल्याबद्दल. असंच सपोर्ट करा. तर लाईव्ह बंद करते मी आता, कारण भाकरी झाले माझ्या, भाजी बनवायची अजून. ओके, पुन्हा एकदा गुड मॉर्निंग सर्वांना आणि गौरी गणपतीच्या हार्दिक शुभेच्छा. गणपती बसवला का मग समाधान दादा? म्हणजे गणपती बसवल्यापासून लाईव्हच नव्हते, तर पहिल्यांदा आले आता. गणपती बसवला का मग? हो, बसवला आहे. हो का?